दहा टक्के रक्कम दरमहा आणि तीही खात्रीशीर. सावधान, तुमचा पैसा बुडणार तर नाही ना? मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला अर्थसाक्षर व्हावेत म्हणून बनवला आहे, कोणाच्याही भावना दुखवण्यासाठी नाही. तुम्ही ऐकलं असेल, सिस्पे इन्फिनिटी बिकन नावाच्या एका कंपनीने श्रीगोंदा, पारनेर आणि अहिल्यानगर भागातील हजारो लोकांना दरमहा दहा टक्क्यांच्या परताव्याचे आमिष दाखवून कोट्यावधी रुपये गोळा केले. लोकांनी घरं विकली, जमिनी गहाण ठेवल्या, रिटायरमेंटचे पैसे पण टाकले आणि आज कंपनी बंद, संचालक गायब, सगळे पैसे वाया गेले. अशा पॉन्जी स्कीम एक ना एक दिवस नक्की कोसळणाऱ्या असतात. दुर्दैवाने आपण या गॅरंटीच्या मोहात अडकतो, पण मित्रांनो, गॅरंटी असते फक्त फसवणुकीची. अशा कंपनीचे लोक दर दोन तीन वर्षाला नावे बदलून येतात आणि लोकांना जास्त लोभाला बळी पाडतात. तुमच्या मेहनतीचे, कष्टाचे पैसे शाश्वत, सुरक्षित आणि पारदर्शक ठिकाणी तुम्ही ठेवायला पाहिजे तर निवडा म्युच्युअल फंड्स, जिथं तुमचं नियंत्रण तुमच्या हातामध्ये आहे. सेबीचं नियमन, शंभर टक्के पारदर्शकता आणि मार्केटनुसार वाढती संपत्ती. फसवणुकीपासून वाचायचे तर गेल्या बासष्ट वर्षांचा ट्रॅक रेकॉर्ड आहे, याच्यामध्ये कोणाचाही एक रुपया सुद्धा बुडालेला नाही किंवा फसवणूक झालेली नाही. तुम्हालाही तुमच्या कष्टाचे हार्ड अर्न मनी योग्य ठिकाणी गुंतवायचे असतील तर स्वरा इन्व्हेस्टमेंटमध्ये तुमचं संपूर्ण फायनान्शियल प्लॅनिंग करून आपल्या गरजेनुसार म्युच्युअल फंडामध्ये एस आय पी सुरू करा आजपासून. आणि अशाच उपयुक्त रील आणि माहितीसाठी स्वरा इन्व्हेस्टमेंटच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा, W W W dot Swara investments dot com. Have abundant life. धन्यवाद. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.